हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर उद्या आहे सात डिसेंबर, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला शनिवार. तर या दिवशी आलेली आहे चंपाषष्ठी. आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते ही चंपाषष्ठी. जिथे खंडोबारायाचं देवस्थान आहे तर तिथे ही चंपाषष्ठी अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात येणारी जी षष्ठी असते तर त्या दिवशी चंपाषष्ठी ही आपण साजरी करत असतो. तर या चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबांची विशेष पूजा केली जाते आणि या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकरांच्या मार्तंड स्वरूपाची पूजाही केली जाते. आणि भगवान शिवशंकर हे खंडोबाचे एक रूप आहेत, एक अवतार मानले जातात. भगवान शिवशंकरांनी राक्षसाचा वध करण्यासाठी खंडोबाचं रूप धारण केलं होतं आणि या चंपाषष्ठीच्या दिवशी मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध या दिवशी केला होता आणि म्हणूनच हा जो दिवस आहे तर तो साजरा केला जातो. जर आपण या चंपाषष्ठीच्या दिवशी भक्तिभावाने पूजा, व्रत आणि उपाय केले तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या मनातल्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तर अशा या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला उद्या कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे साक्षात खंडोबा हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबीही नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, कुत्र्याला खंडोबाचं रूप मानलं जातं आणि खंडोबा हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान शिवशंकरांचाच एक अवतार मानले जातात आणि कुत्रा जो आहे तर तो त्यांचा वाहन मानला जातो आणि म्हणूनच चंपाषष्ठीच्या दिवशी कुत्रा आणि कुत्र्याची सेवा पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घरामध्ये कुत्रा असेल तर या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही हा उपाय आवर्जून करा. कुत्र्याची पूजा करा आणि त्याच्यावरती चुकून सुद्धा काठी किंवा चप्पल जी आहे तर ती मारू नका, नाहीतर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला भोगावे लागू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे वस्तू सांगणार आहे तर ही वस्तू जर तुम्ही कुत्र्याला उद्या चंपाषष्ठीला खाऊ घातली तर तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी, विघ्न हे दूर होतील आणि त्यामुळे आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक अडचणी असतील किंवा घरामध्ये जर इतर अडचणी असतील, घरामध्ये सतत भांडणं होत असतील, कलह होत असतील, मतभेद होत असतील किंवा कुटुंबावरती सतत एकामागून एक संकट येत असतील तर हे दूर होण्यासाठी ही एक वस्तू तुम्हाला उद्याच्या दिवशी अवश्य कुत्र्याला खाऊ घालायची आहे.
आता हा आपल्याला उपाय उद्याच्या दिवशी कधी करायचा आहे, तर तुम्ही हा उपाय उद्या सकाळी केला तरीही चालेल, दुपारच्या वेळेमध्ये सुद्धा केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. कोणत्याही वेळेमध्ये दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी हा जो नैवेद्य आहे तर तो बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत करण्याला विशेष महत्त्व आहे आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हे अवश्य बनवायचं आहे आणि याचा नैवेद्य आपल्या देवघरातील देवतांना आवर्जून ठेवायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक नसेल, मूर्ती नसेल तर हा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे का? तर पहा, खंडोबा जे आहे तर ते दुसऱ्या तिसरे कोणीही नसून भगवान शिवशंकरांचाच एक अवतार आहे आणि प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग हे असतेच, म्हणून आपल्याला या दिवशी हा नैवेद्य आवर्जून बनवायचा आहे आणि आपल्या घरातील देवांना दाखवायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातील जे अनेक दोष आहेत तर ते दूर होतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर शक्य असेल तर घरामध्ये तळी तुम्ही नक्की भरा. जरी तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक नसेल, मूर्ती नसेल तरी सुद्धा सुपारी ताटामध्ये तुम्हाला ठेवायची आहे आणि ही जी तळी आहे तर ती तुम्हाला भरायची आहे. ही तळी भरण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे तळी सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की भरा. आता कोणती वस्तू जी आहे तर ती आपल्याला उद्या या दिवशी कुत्र्याला खाऊ घालायची आहे हे आपण आता पाहूयात. तर पहा, उद्या सकाळी तुम्ही जेव्हा स्वयंपाक करणार आहात किंवा दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही कधीही स्वयंपाक करणार आहात तर तुम्ही भाकरी किंवा चपाती जी बनवणार आहात तर त्यातली शेवटची एक छोटीशी भाकरी किंवा चपाती तुम्ही बनवायची आहे. पहिली चपाती ही नेहमी गाईला दिली जाते आणि शेवटची चपाती किंवा भाकरी जी असते तर ती कुत्र्याला दिली जाते. तर शेवटची एक भाकरी आपल्याला छोटीशी बनवायची आहे, त्यावरती तुम्हाला एक वांग्याची फोड ठेवायची आहे किंवा वांग्याचं थोडंसं भरीत जे आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. आता हा नैवेद्य खाऊ घालताना डायरेक्ट जमिनीवरती टाकू नका नेहमीसारखं, तर एखादा पेपर घ्या किंवा एखादी पत्रावळी घ्या किंवा एखादी प्लेट घ्या, त्यामध्ये तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ असेल तर त्या पिठाचीच भाकरी तुम्ही बनवा आणि ती कुत्र्याला खाऊ घाला. पण जर नसेल तर तुम्ही चपाती किंवा ज्वारीची भाकरी सुद्धा बनवू शकता. जर तुम्हाला वांग्याचा भरीत बनवणं शक्य नसेल तर अशी एक शेवटची भाकरी बनवायची आहे आणि त्यावरती एक छोटासा गोडाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे आणि हे जरी तुम्ही खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी कुत्र्याला पाच प्रकारच्या मिठाई खाऊ घातल्या जातात, म्हणजेच पाच प्रकारच्या ज्या मिठाई असतात, ज्या गोड पदार्थ असतात तर ते घेतले जातात आणि ते सुद्धा या दिवशी कुत्र्याला खाऊ घातले जातात. या दिवशी कुत्र्याला हे पदार्थ खाऊ घातल्यामुळे साक्षात खंडोबाची कृपाही आपल्याला प्राप्त होते आणि त्यामुळे घरामध्ये कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला कुत्र्याला थोडासा भंडारा सुद्धा लावायचा आहे. आता हा भंडारा जर तुम्ही जेजुरीवरून आणलेला असेल तुमच्या घरामध्ये तर तो भंडारा तुम्ही लावू शकता. त्याचप्रमाणे हा भंडारा घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती तुम्हाला अवश्य लावायचा आहे आणि हा भंडारा तुम्ही तुमच्या घरातल्या चार कोपऱ्यांमध्ये सुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. त्यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. जर तुम्हाला हा नैवेद्य खाऊ घालण्यासाठी कुठे कुत्रा जर नाही मिळाला तर तुमच्या घरामध्ये कुत्रा पण नसेल आणि तुमच्या शेजारी पण कुत्रा असेल तर तिथे पण तुम्ही हा नैवेद्य देऊ शकता. किंवा बऱ्याच वेळेला बघा घरावरून असे जे कुत्रे आहेत तर ते फिरत असतात आणि बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या बाहेर एखादा कुत्रा सुद्धा कधी कधी येत असतो, तर त्याला सुद्धा हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्ही देऊ शकता. आणि जर तुम्हाला या दिवशी काळ्या रंगाचा कुत्रा मिळाला तर त्या कुत्र्यालाच तुम्हाला हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. काळा कुत्रा तुम्हाला नाही मिळाला तर काहीच हरकत नाही, जो कोणत्या कलरचा कुत्रा तुम्हाला दिसेल त्या कुत्र्याला तुम्हाला हा नैवेद्य तुम्ही देऊ शकता. तर या दिवशी तुम्हाला कुत्रा दिसला आणि त्याचं जर दर्शन न झालं तर ते तुम्हाला अवश्य करायचं आहे. या दिवशी जर तुम्ही कुत्र्याचं दर्शन केलं तर साक्षात तुम्हाला खंडोबाचं दर्शन घेतल्या इतकं पुण्य प्राप्त होत असतं. आणि सांगितल्याप्रमाणे असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.